भाजीवाले, आलू टमाटे कांदेवाले, लसण मिरच्या, हिरव्या मिरच्या, त्याला ठेच्याच्या मिरच्या आहे म्हणते. देऊ का म्हणलं हे सांबार गिंबार, पालक, अद्रक, निंबू काही पाहिजे का?
अरे जगण्या, आपल्याला काय म्हणे, 5 वाजता काय म्हण लागते म्हणे सर? हा, गुड मॉर्निंग म्हणे का काय म्हणते? 6 वाजता गुड इव्हनिंग म्हण लागते आणि संध्याकाळी झोपायच्या वक्ती गुड नाईट म्हण लागते. होय होय, बरोबर आहे. गुड इव्हनिंग, गुड इव्हनिंग म्हणलं.
पाहिजे ना रे बा, आहे ना राजा. काय रोजच आता काय काय रोजच भाजीपाला खाते का म्हणून? आहे ना, आहे ना.
इव्हनिंग म्हणलं, गुड इव्हनिंग.
अरे मना मला खल्ला करू काय?
Good evening, good evening.
अभिन तर गुड इव्हनिंग आणि काय गुड मॉर्निंग शिकवलं काही जे. हो हो, good evening, good evening, हो, गुड इव्हनिंग.
काय म्हणते न काय नाही कोणा काय म्हणता बे तुम्ही? काय म्हणणं काय? काय भाजीपाला पाहिजे काय? न्या ना मग.
गुड इव्हनिंग म्हणलं, गुड इव्हनिंग.
काय येऊन इंगन काय कसं काय काय मला नाही माहित काय मला नाही माहिती कोण आहे तर. अद्रक दे मला, 10 रुपये अद्रक दे, निंबू दे हो.
या म्हणलं, हो या. Good evening, good evening, good evening.
Thank you, thank you.
Okay, okay, हो हो, या या या.
औषध घेतलं आता, निंबू, अद्रक, सांबार हे ते घेतलं. देऊ का डबल देऊ का?
ते का? हा मग राहू दे ना, हा मग राहू दे, राहू दे.
हा, मग सरपंच साहेब, बरं राहू द्या मग. हो, चला भाजीवाले.
अरे जगण्या, त्या याले वांग्याला काय म्हणते? वांग्याले याले ब्रिंजल, ब्रिंजल. अरे दादा, ते हे आहे का? ब्रिंजल आहे का ब्रिंजल?
इकडे ब्रिंजल नाही. कोण काय काम आहे ब्रिंजलचं?
काय रे ब्रिंजल काय हो रे लखलं काय? हा मला नाही माहिती का, मी आज लोक नाही खाल्ली भाजी. हा काय होय पण एवढं घाबरायला माहिती आहे, मला माहित नाही. हा, कोणतं ब्रिंजल होय रे?
नाही का? बरं देऊन देतो ना. हो, देऊन देतो तुम्हाला. हो, आणून देतो घरी आहे तर घरी तसे. हो, पण आणि एक
बरं काय होय त्याला का ब्रिंजल कोणतं होतं? मी खाल्लंच नाही अजून, पाहिलंच नाही मी.
देतो ना, हो देतो देतो.
काय जगण्या, त्या दोडक्याला काय म्हणते? दोडके. हा मला टमाटर माहिती आहे का? टोमॅटो, पोटॅटो, ते ते दोडक्याला काय म्हणू लागते? हा विचार सरपंचाला, मला नाही का माहित, माय भुललं. सरपंच साहेब, त्या दोडक्याला काय म्हणते इंग्रजीत? नाही हा इंग्रजी दोडके, दोडके.
काय म्हणते म्हणा, कोणते शिरे दोडके का कोणते शिरी काय कोणते चोपडे म्हणलं? आ ते कोणते कोणते दोडके?
ते बी दोडके, फक्त दोडक्याला नाव काय म्हणलं?
काय दोडकेच म्हणत असते, शिरे दोडके आणि आपले चोपडे दोडके, दुसरे कोणते दोडके असते मग?
हा, तुम्हाला माहिती, इंग्रजीत म्हणलं ना आम्ही, इंग्रजीत दोडक्याला काय म्हणते?
काय नाही यायले सांगा ना काय म्हणते इंग्रजी दोडके सांगून द्या ना यायले. मोठे सांगून राहिले काय मोठे हुशार का मारू राहिले काय म्हणते याले?
यायले आपण आता <laughs> सांगा, यायले दोडक्यात जर येत नाही तर मग काय येतेच काय यायले? आ याले का काय शिकूनच काय राहिले तुम्ही? दिवसभर दिवस शाळेत जाता आणि काय करता काय? दोडक्याच येऊन नाही राहिले तुम्हाला, लय झालं नाही.
ले गो दोडक्याच येत नाही म्हणते तुम्हाला, पाठ करून या जा.
निघाले पुरते नाही का लगेच.
नका सांगू, सांगा नाही नका सांगू.
काय म्हणजे मला दोडके का काय? सरपंच कुठे गेले? पण आता इथं होते ना, माय भिंत गेले वाटते दुकानात. हो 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 हो.
जगण्या, त्या बैलगाडी काय म्हणते ते? हा काय म्हणे ते सर? काय सांगेन ते? बुलक बुलक काय म्हणे ना? बुलक काढ, बुलक काढ म्हणते बैलगाडीले. हो टेस्टी, हो बरोबर बरोबर. गुड मॉर्निंग, आपलं गुड इव्हनिंग, गुड इव्हनिंग माटीदा.
बापा, लय शिकलं वाटते. हा हो, good evening, good evening. हा काय होय, काय आले का शाळेतून?
Yes, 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 I am coming into school, to home.
हा हा बरं. हा हा, काय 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 सर थांबले बे? जा ना घरी जा ना.
My name is Sanket, my friend is आपलं Jagan and my cousin brother is Matida.
बाजू ना जा घरी जा, खानशी काढू द्या मला.
अरे जगन, काही आला रे बाबा? आता झालो, दप्तर ठेवलं, हातपाय धुतले, कपडे काढले आणि हे करू लागलो जरासं. म्हणलं हे सांग ना बाई मला, हे काय अर्धा, पाव, पाऊण सांग बरं जरासं. काय जगन, आता झाले बाबा दमून भागून. हो, आता जरासं हात पाय तोंड धुऊ दे, हा जरा चहा पाणी घेऊ दे, मग सांगतो काय आहे तर. हा आता पाय बरं, दिवसभराचं असं थकलं ना माणूस. काय बा, ते रोजचं असंच आहे. तिकून आलं की मग थकली मी, मग चहा राहिला, मग भाजी राहिली आणि पोळ्या राहिली, तू सांगतच नाही काय. जरा अर्धा घंटा शिकवत जाय बा. सांगा तू काय ते येते बाबा, मला काय समजते का तुमचं तेवढं? काय होतं सांग बा, लवकर लवकर सांग. मला कसं आता चाय मांडा लागते अजून, ते बाबा आले की मग काव काव करते ते. पाव आणि अर्धा सांग मला काय असते तर. एवढं सोपं येत नाही ते. चतकोर पोळी म्हणजे पावभर आणि अर्धी पोळी म्हणजे अर्धा आणि पाऊन म्हणजे ते एक अर्धी आणि चतकोर पोळी झालं काम पाऊन. एवढं तर येते बा, मग सांगत का नाही? हो ना. जमला आता, जमला, चला समजलं आता मला. मला ते भागा करा सांगू हा, हो, दोन अंकी भागा करायचं. अरे बाबा, एक एकच नको लो, थांब मला आता जा लागते. हो थांब, आता हात पाय धुते मला. ते नंतर बघू आता हा? हो नंतर. गेलं पुढचं पुढे, काय नंतर आणि काय काय, जाऊ दे. आता समजलं ना जे काही सांगितलं ते बरोबर? हा तसंच करायचं हा. मी साहेब आहे आता, हा, मी साहेब म्हणून येतो तिकडून. जगन्नाथ सर आहे. हा, आता तुम्ही काय करता? हा.